नमस्कार. प्र हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्याकडून नवीन पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. महाराष्ट्रात गेल्या महिन्यात अवकाळी पावसाचा तडाखा बसला होता. यामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. मात्र आता जानेवारीच्या सुरुवातीलाच पावसाची बकीत प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्याकडून नवीन अंदाज वर्तवण्यात आला आहे. डख यांच्या माहितीनुसार राज्यात एक जानेवारीपर्यंत थंडीचे वातावरण आहे. मात्र दोन जानेवारीपासून राज्यातील वातावरणात बदल होऊन पावसाचे वातावरण निर्माण होईल. राज्यातील तीन ते सहा जानेवारी या दरम्यान पावसाला पोषक वातावरण राहणार असून दरम्यान अवकाळी पाऊस राहील असा अंदाज दिला आहे. शेतकऱ्यांनी दोन जानेवारीपर्यंत तूर काढणी, कापूस वेचणी यासह कांदा पिकांची काढणी उरकून घ्यावी असा कृषी सल्ला ढख यांनी दिला आहे. कारण अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणावर शेती पिकाचे नुकसान होण्याची भीती प्रामुख्याने हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्याकडून वर्तवण्यात आली आहे. नवीन अपडेट हवामान अंदाज पाहण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.